माझ्या हातात तुम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे आपण सगळी धारावी तर आहात ना किती वर्ष बरोबर धारावीमध्ये पण तुम्हाला आता पात्र केलंय का नाही केलं कारण त्यांना वाटतंय की तुम्ही तिथे आत्ता राहायला आलो बरोबर आहे आणि जर अपात्र केलं तुम्हाला पात्र नाही केलं अपात्र केलं अदानी पाठवणार कुठे तुम्हाला ताँपीड़ा। देवना डम्पिंग ग्राउंड ऐकलंय तिथे पहिलं घरं बनवणार तिथे आपल्या सगळ्या मुंबईचा कचरा जातो तिथे तुम्हाला घरं बनवून देणार आहे तुम्ही त्या कचऱ्यावर राहायला जाणार आहात राहायला जाणार आहात कारण हे आम्ही पहिल्यापासून बोलत आहे ठीक आहे तुम्ही विश्वास ठेवला अदानीवर जसं आपण निकासाकर ठेवतो आणि सर्वे होऊ दिलात बरोबर आहे सर्वि झाल्यानंतर जवळपास ऐंशी टक्के लोक म्हणजे तुम्हीच सगळे तुम्हाला त्यांनी अपात्र ठरवलं म्हणजे तुमची जी जागा आहे वर्षान वर्ष बर्शा जे जिथे तुम्ही राहत आलेला वर्षान वर्ष बर्शा जे तुम्ही राहत आला तिथे तुम्ही मुंबईत कामं केली तुम्ही मुंबईत तुमचं आयुष्य घाललं आणि आता एका रात्री दादा समूह येणार धारावीचा पुनर्विकास होणार धारावीचा पुनर्विकास होणार जे साहेबांना पाहिजे जे मला पाहिजे ते आहे की पुनर्विकास म्हणजे तुम्हाला तुमची घर पहिली मिळाली पाहिजे मत धारवीचा विकास झाला पाहिजे मग अदानीचा विकास झाला पाहिजे तुमचा विकास पहिला धारवीचा की साधारणपणे आपण पाहतोय एक जानेवारी दोन हजार सहा पर्यंत जे असतील ते पात्र त्याच्यानंतर सगळे हे पात्र त्यांना घरं घ्यायला लागणार विकत घ्यायला लागणार तुम्हाला सदंभ इकडून उचलून तुम्हाला घर देण्याची ऐवजी पाठवणार कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंड कोणालाही आपल्याला डम्पिंग ग्राउंडवर जायचं जायचं जर आपल्याला डम्पिंग ग्राउंडवरती जागा देणार असतील तर माझी पहिली मागणी ही आहे की तिथे दोन बंगले बांधावे एक अदानी स्वतःसाठी बांधावा दुसरा जे धारावी रिडेव्हलपमेंटचे जे आहेत त्यांच्यासाठी बांधावा त्या दोघांनी तिथे सहसा रा महिने राहावं मग आपल्याला गरज येईल पण आता हा लढा जो आहे हा लढा आपण प्रत्येक ठिकाणी लढणं गरजेचं आहे मीडियाच्या समोर तुम्हाला मुद्दावर आणलं खाली कारण मीडियाच्या माध्यमातून जर जगभरात जायला पाहिजे की अदानी समूह मुंबईला कसे लोटत आहेत मी तुम्हाला ठीक आहे तुम्ही एकदा अदानीवर सर्वे करून दिलात उद्या अदानीचे लोक तुमच्या घरावर येतील धारावी रिडेव्हलपमेंट प्लॅनचे जे लोक आहेत ते तुमच्या घरावर येतील घरातून बाहेर काढायला प्रयत्न करतील तुम्ही घराच्या बाहेर जाणार आहात तुम्ही अदानीवर विश्वास ठेवणार आहात तुम्ही महाराष्ट्र सरकारवर विश्वास ठेवणार आहात भाजपवर विश्वास ठेवणार आहात सरकार त्यांना आपण परत कशाचं कसं पाठवलं पाहिजे जे काही हातातील ते घेऊन तुमचा स्वतःच डिफेन्स केलं पाहिजे कारण तुम्हाला कोणीच्या घराबाहेर काढू शकत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागण्या ह्या दोनच आहेत आणि स्पष्ट आहेत एक म्हणजे प्रत्येक धाराविकाराला पात्रता हे झाल्याच पाहिजे आता कट ऑफ डेट ही दोन हजार बावीसची झालीच पाहिजे त्याच्या आधीची नाही बरोबर हे सगळं झालं पाहिजे आणि दुसरी म्हणजे प्रत्येक धारावीकराला धारावीच्या बाहेर नाही तर ता, धारावीच घर मिळालं पाहिजे फक्त मिळालं पाहिजे बरोबर लोकांशी राहते कारण तिथे आपल्याला अनेक समाज राहतात तिथे हिंदू राहतात मुस्लिम राहतात मराठी राहतात गुजराती राहतात तमिळ राहतात तेलगू राहतात पण भाजप सगळीकडे काय सांगत आहे तर तिथे बांगलादेशी राहतात तुम्ही बरं सगळ्यांना बांगलादेशी आहेत नाही पण भाजपचा जो अपप्रचार चालू आहे चा तुम्हाला घराच्या बाहेर पाठवलं म्हणजे तुमची जागा घ्यायची आणि जगातलं सर्वात श्रीमंत व्हायचं हे तुम्ही करून देणार आहात म्हणून तुम्ही लढायला जर तयार असाल तर मी तुम्हाला आज शब्द देतो की तुमच्या खांदाला खांदा लढायला तयार आहोत शंभर एकजूट आहे ती तशीच नाही धारावी बचाव समितीमध्ये जे कुठली पक्ष असतील आपण सगळे एकत्र राहूच पण आज पण भाजपमधले मुंबई प्रेमी असतील त्याला पण मी अपील करतोय की हे सगळं वर्ष मुंबई

काय आपल्याला काही कारण मेघवाडी आहे आपलं हे आहे कोळीवाडा आहे अनेक आपले एरियाज आहे बरोबर तुम्ही सगळे तीनशे पाच मध्ये जाऊ शकणार आहात काही जाणार की डम्पिंग ग्राउंडवर जाऊ शकणार हे सांगून तुम्हाला सोबत राहायला लागेल आणि लढायला लागेल तिथे तुम्हाला लढा पहिले सांगितलं आता नेते आता पहिली गोष्ट म्हणजे मेघवाडी आहे तसंच आपलं अनेक वाऱ्या आहेत अनेक वस्ते आहेत रेल्वेची जागा तर ह्याच्यासाठी दिली होती की तुम्हाला सलग विचार डम्पिंग घडून घेतो आता डम्पिंग वर तुम्ही जायला जाणार